नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राष्ट्रवादी काँग्रेसला पैठणमध्ये धक्का, दत्ता गोर्डे यांचा ठाकरे गटात प्रवेश, भुमरे विरोधात जोरदार तयारी सुरू. नेमकं काय प्रकरण जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पैठणचे माजी नगराध्यक्ष दत्तात्रय बोर्डे पुन्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत त्यांनी हात हाती शिवबंधन बांधले आहेत. तर यावेळी बोलताना त्यांनी संदीपान भुमरेंचा पन्नास हजार मतांनी पराभव करू असा दावा केला आहे. दत्तात्रय बोर्डे हे सन दोन हजार अठरामध्ये शिवसेनामध्ये असताना विधानसभेची दावेदारी केल्यानंतर त्यांनी शिवसेनामधून त्यांची हकालपट्टी करण्यात आल्यानंतर दत्तात्रय गोर्डे यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. तर विधानसभेच्या तोंडावर त्यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येऊन विधानसभेचे तिकीट घेतले. थोड्या मताने त्यांचा पराभव झाला. दत्तात्रय गोर्डे यांनी शरद पवार व अजित पवार गट पडल्यानंतर पडल्यावर अजित पवार गटात जाणे पसंत केले. मात्र या ठिकाणी देखील आपला विधानसभेचे तिकीट मिळणार नाही याचा अंदाज आल्याने त्यांनी पुन्हा थेट आपल्या मूळ शिवसेना पक्षात प्रवेश घेतल्याची आज थेट शेकडो चारचाकी वाहने व आपल्या समर्थकांसह मुंबईकडे कूच केले. यामुळे तालुक्यातील राजकीय समीकरण बदलणार का हे बघावे लागणार आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.